ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, जरा लवकर येऊन दे पाऊस. तर मग भेटूया लवकरच उद्या मॉर्निंगमध्ये दुसऱ्या एपिसोडमध्ये. चला मग बाय बाय. देवाचे गोठणे आणि खाली जो मंदिर आहे तो नवलादेवीचा आहे, म्हणजे आपल्या गाडीवरती जी नाव आहे नवलादेवी. हे संध्याकाळचे बरोबर सव्वा सात झालेत, तरी सुद्धा गाडी थांबायचं नाव घेत नाही. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला बरोबर चार महिन्यानंतर आपण बुकिंग घेतलेली आहे, कारण आपले ब्लॉग येत होते रत्नागिरी टू मुंबई, पण त्याच्यानंतर मला जर आता मी बरोबर सहा दिवसांनी मी आता आराम करून मस्त की फ्रेश झालो आहे. आणि आता आपल्याला सकाळीच आपली बुकिंग कन्फर्म झाली आणि आपल्याला इथनं गाडी भरायची बरोबर दिघा नाक्यावर ना, दिघा नाका नवी मुंबईमध्ये तो, आणि आपल्याला तिथून जायचं आहे उडपीला. वरलीतनं बरोबर आठशे पंचेचाळीस किलोमीटर उडपी आहे, सिटीमध्ये आपल्याला खाली करायचे आहे. तर आपला रूट असणार आहे बरोबर आपण कोकणात जाणार आहे बरोबर, पनवेलपासून ते राजापूर, गोवा, कारवार, त्यानंतर डायरेक्ट उडपी, असा आपला रूट असणार आहे. मालमध्ये फक्त आपल्याला आठशे किलो फक्त मटेरियल आहे, ते सुद्धा शिपचं मशे मटेरियल आहे. तर आपल्याला आता लोडिंग करायला जायचं आहे आणि आपल्याला तिथनं अमाऊंट भेटलेली आहे बरोबर टोटली अमाऊंट आहे. आपल्याला दोन सामान आपल्याला घ्यायचे आहेत, एक आपल्याला खाली करायचं आहे राजापूरला, तर घर सामान आपण घेतलेलं आहे, आणि जो दुसरा मेन सामान आहे त्यासाठी आपण उडपीला चाललो आहे, त्याचा आपल्याला टोटली पेमेंट भेटलेलं आहे आपल्याला थर्टी फाय थाउजंड. आणि आपल्याला या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे, किती एवढा खर्च येणार आहे उडपीपर्यंत जायपर्यंत, किती डिझेल लागणार आहे, किती टोल. I think मला वाटते गोव्यापर्यंत आपले टोल तर अजिबात नाही आहेत, कारवारच्या नंतर आपल्या टोल चालू होतील, ते किती लागतील का माहीत नाही. टीपीसुद्धा आपल्याला दोन स्टेटची काढायला लागणार आहे, एक गोवाची आणि एक कर्नाटकची, ती सुद्धा आपण काढणारच आहे. महिन्यानंतर आपण चाललो आहे आपल्या बाहेरच्या स्टेटमध्ये. I hope मला खूप अशी उत्सुकता येते की मी कधी गोव्यामध्ये आणि कधी कर्नाटकमध्ये पोहोचतोय, खूप मजा येणार आहे, कारण चार महिन्यानंतर मी तुम्हाला एवढा लॉंगचा तुम्हाला मी प्रवास दाखवणार आहे. तर मित्रांनो चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा. तर चला पहिला आपण डायरेक्टली पहिला आपण बॅग भरूया, सामान दाखवतो तुम्हाला. मी जेवढा सीझनमध्ये आपण जेव्हा तिथं गाडीमध्ये सामान काढून ठेवलेलं घरी, तो सगळा सामान मी आता परत घेऊन जाणार आहे गाडीमध्ये.
सगळा गॅस आहे, टोपं आहेत, कपडे आहेत, ते सुद्धा घेऊन जायला लागणार मला, कारण भरपूर दिवसानंतर मी चाललो आहे बाहेर, ते पण बाहेरच्या स्टेटमध्ये. चला मित्रांनो, कुठेही न वाट बघता आपण डायरेक्टली व्हिडिओ सुरुवात करूया. चला चला फायनली निघालो. बॅग वगैरे घेतली, जेवलो वगैरे जरा थोडासा आणि निघालो. हे बघा, माझी तयारीसुद्धा केलेली आहे, सिलेंडर घेतलेला आहे, माझ्या दोन चादऱ्या, टोपं घेतलेले आहेत. चला मग जाऊया डायरेक्टली गाडीजवळ, थोडीशी पूजा वगैरे करूया, मग निघूया डायरेक्टली. तर फायनली पोचलो आपण गाडीजवळ आहे बघा. चला फायनली दरवाजावर ओपन केला आणि डायरेक्टली आता गाडीला चावी लावली. गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय. चला देवांचं नाव घेऊन आपल्या गाडीला सेल्फ मारला, निघूया आता डायरेक्टली. चला मित्रांनो, फायनली आपण निघालो प्रभादेवी सिद्धिविनायक मंदिराच्या इथं आणि देवाचा आशीर्वाद घेऊन बघा. गणपती बाप्पा मोरया. चला डायरेक्टली मित्रांनो, इथना बरोबर आपला लोकेशन आहे जिथे आपल्याला गाडी भरायची आहे, बरोबर तेहतीस किलोमीटर. तर चला कुठेही वेळ न वाया घालवता डायरेक्टली जाऊया, कारण फोन करतात समोर जे पा कंपनीवाले की भाई जरा जल्दी जाओ जल्दी जाओ. त्यांनी दिलेला आपल्याला अकराचा टाईम आणि आपले वाजलेत बरोबर इथेच वाजलेत अकरा. चला फटाफट फटाफट पोहोचूया. आपण जाणार आहे एरोली मार्गे, बरोबर आता कांजूरमार्गला पोहोचलो आहे मित्रांनो. चला आपण डायरेक्ट जाऊया आता डायरेक्ट कंपनीमध्ये, कारण वाजल्या साडे अकरा, ऑलरेडी आपण पस्तीस मिनिटं आपण लेट झालेलो आहे. तर चला डायरेक्टली कंपनीमध्ये भेटूया, तुम्हाला कंपनी सुद्धा दाखवतो आणि आपल्याला मटेरियल सुद्धा. चला मग. तर फायनली पोहोचलो तर बरोबर मी विष्णुनगरच्या इथे, दिघा रेल्वे स्टेशन बरोबर बाजूलाच आहे बघा. आपण गाडी लावली इथे पार्किंगला, ते जे वॉल आहे ते इथे आणणार, गाडीमध्ये ठेवणार आहे ते आपले सतरा टोटल वॉल आहेत. चला फायनली निघालो गाडी लोड करून, बरोबर साडे अकरा वाजता आलेलो कंपनीच्या इथे. आता वाजलेत बरोबर सव्वा दोन, खूप म्हणजे खूप वाजलेत. विचार करतो फक्त दहा मिनिटात माझी गाडी भरेल. तर चला मग आपण निघूया, आपला प्रवास चालू करूया. परत वाजल्यात बरोबर सव्वा दोन रात्रीचे आणि तुम्हाला एवढी झोप येते पुष्कळ आणि प्रमाणाच्या बाहेर. आपल्या ट्रान्सपोर्टरला मी आता कॉल केला, सगळे फोटो वगैरे पाठवले बिलचे वगैरे, त्यांना बोला दादा पेमेंट करा. तर मला मुंबईच्या बाहेर पडायला मला डिझेल टाकायला लागणार. तर ॲक्च्युली माझ्या अकाउंटला सुद्धा पेमेंट नाही आहे, तर थांबावं लागेल जरा. आणि आपला जरा जो सामान आहे राजापूरचा तो पहिला थोडासा भरून घेऊया शिवडीमध्ये जाऊन. चला इथून डायरेक्ट जाऊया शिवडीला. गोदरेज विक्रोळी. मित्रांनो, मुंबईत फक्त गाडी चालवायला रात्रीचीच मजा आहे, ते पण बाराच्या नंतर आणि सकाळी सात वाजेपर्यंत. ती गाडी चालते पाण्यासारखी. अजून पावसाचा काय नाव नाही मुंबईमध्ये. बघूया कोकणात सुद्धा पावसाचा काय नाव आहे काय. तर फायनली आपण पोहोचलो बरोबर शिवडीला. लवकर लवकर आपण याचं सामान टाकूया पटकन, जेवढा आहे तेवढा. आणि हे सगळं सामान टाकलेलं आहे. पाच कबाड आहेत आणि प्लाय आहे आणि एक पिशवी आहे. झाला एवढाच आहे ना? ठीक आहे, राहतो इथे वरती. एकच आहे सिलेंडर. चला फायनली आपण निघालो शिवडीत ना. हे बघा शिवडी अग्निशमन केंद्र. आणि आल्यात आपले नामदेव दादा. काय झाली का झोप?
हा हा भाई, हा भाई, एक नंबर.
एक नंबर ना? सॉरी जरा मला लेट झाला.
Sorry sorry, okay okay.
चला आता इथंच आपण डायरेक्ट जाऊया शिवडीत ना. डायरेक्ट अटल सेतू मारून डायरेक्टली पनवेलला बाहेर पडूया. तर मित्रांनो परत एकदा आपली सवारी होणार आपल्या अटल सेतूवर ना, कारण आपण फक्त वीस मिनिटात आपण डायरेक्ट बाहेर पडणार नावाशिवाला पनवेलमध्ये. पळस्पे फाटा बरोबर शिवडीवरनं बरोबर अर्ध्या तासात इथे आलो पळस्पे फाट्यात. लोक टाइम घ्यायचे होता, बरोबर वाजले साडेतीन वाजून गेलेत. आपण जरा डिझेल टाकून घेऊया. लाईट आपली ब्लिंक करतेच आहे. आपला आवडता पंप आहे इंडियन ऑइलचा. चार हजार पाचशे पन्नास लिटरपर्यंत गेलेला आहे. बघूया अजून किती बसतो. आणि आपण आता इथून बरोबर आपण एक टार्गेट पकडूया आपल्या गाडीचा एव्हरेजचा. बघा किती एव्हरेज पडते. नॉनस्टॉप जाऊया इथनं, बघूया पूर्ण एम टी ओपर्यंत आपण गाडी चालवायची आपल्याला. बघूया कुठपर्यंत गाडी चालते. वडखळ.
शिवसकाळ, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. मी आता बरोबर आहे मानगावमध्ये. हा मानगावचा पंप आहे. आरामात आलो मस्त आहे की रमत गमत. रात्रीचा प्रवास करायला मजा आहे, पण आता मला ॲक्च्युली सवय झालेली एल ई डी लाईटची, नॉर्मल लाईट आहे त्याची ते तर माझी सवय आता जी मोडलेली, तिथे मला परत सवय आता जी करायला लागेल. कारण मगाशी मला वाटते नागोठण्यामध्ये अचानक, म्हणजे मला आता टोटली सगळे तोंडपाठ रस्ते आहेत तिथले, कुठे कुठे स्पीड ब्रेकर आहे कुठे नाही सगळे. पण अचानक मला वाटते नागोठण्यामध्ये एक नवीन स्पीड ब्रेकर लावलेला, तिथे माझी गाडी अशी उडली प्रमाणाच्या बाहेर. पाठीमागे माणूस झोपलेला, त्याने लगेच फोन केला की आता गाडी जरा हळू चालव. <laughs> मी त्यांना बोललो आता सॉरी, कारण नवीन स्पीड ब्रेकर होता, मला माहीत नव्हता. आपला टार्गेट आहे रत्नागिरीमध्ये बरोबर दहा किंवा अकरापर्यंत आपल्याला आपण टच करायचं आहे. आता जायचं आपल्याला राजापुरात. तर यांना त्या दादांची बरोबर, नामदेव दादाची बरोबर साडेचारची एस टी आहे देवाच्या घोटण्यातनं परेलची. तर त्याच्या आपल्याला आधी खाली करायची गाडी, यांच्यासाठी आपल्याला गाडी पळवायला लागणार, नॉनस्टॉप जायला लागणार. माझा जरा आवाजाचा प्रॉ प्रॉब्लेम झाला आहे, ते प्रवासामध्ये होतोच होतो. फ्रेश होऊया जरा, मग इथनं लगेच निघूया. चला. मानगाव डेपो आपला रस्ता एन एस सिक्स्टी सिक्स. काय निसर्ग ना मित्रांनो, मला असं वाटलेला की पाऊस पडेल, पण मुंबईमध्ये सुद्धा पाऊस नाही आणि आपल्या कोकणामध्ये सुद्धा पाऊस नाही. आता वाटे बरोबर सव्वा सहा. कोल्हापूर कशेडी घाट. अर्धाशी मस्त चांगली झोप झाली आहे. चला आता direct non stop journey, direct Rajapur, देवाचे गोठणे, खेड. तर एवढा ऊन आहे ना, विचार करतोय पाऊस कधी पडेल. मस्तपैकी थंड थंड वातावरण होईल. चला बरं, आपण आपल्या नेहमीच्या ठिकाणीवरती आपण जाऊन चहा वगैरे पिऊया. चहासाठी थांबलो इथे आपल्या अड्ड्यावरती. माझा आवाज का माहीत नाही, बसतो पण जरा चहा पितोय. Thank you thank you. बसा, चला निघूया. धन्यवाद चहा दिल्याबद्दल. पाऊस पाऊस ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. जरा लवकर येऊन दे पाऊस, कारण खूप आतुरता आहे भिजायची.
चातक चातक पक्षाला आवाज दिला पाहिजे.
जून चला चहावर पिऊन पटकन निघूया.
ठीक आहे, हा दोन तारीख आहे.
नमस्कार चिपळूणकर, नमस्कार. खायचं ना हाव बरे ना? चला आपल्या माणसांना घेऊन जाऊया राजापुरात.
परत एक चाकरमानी परत आले आपल्या गावात आला. अशीच देव सगळ्यांना बुद्धी देव आणि मुंबईकरांना सगळेजण गावात परत येत होते राहायला. <laughs> खरंच ॲक्च्युली मुंबईमध्ये काय राहिलं नाही, फक्त पैसा राहिलाय, त्याशिवाय दुसरा काय नाही. माणुसकी तर मुंबईमध्ये अजिबात नाही राहिली. जेवढी गावामध्ये माणुसकी आहे ना तेवढी मुंबईमध्ये अजिबात नाही, फक्त पैसा. चला चिपळूण सुद्धा आपण क्रॉस करतोय.
माहित नाही, मी मला माहित होतं, मला रस्ता माहित होता म्हणून मी घेऊन गेलो
संगमेश्वर डेपो हा लेफ्टला जाईल, तो देवरुखला जाईल.
त्याच्या घरी, संदीपच्या घरी घेऊन गेलो.
ॲक्च्युली बघा या ब्रिजमुळे जरा प्रॉब्लेम झाला आहे, भरपूर ट्रॅफिक होतो या ब्रिजमुळे.
चल.
फायनली आता सोडलं. आता अर्धा तास झाला आम्ही इथेच होतो. कधी येणार या नदीला पाणी आणि कधी होणार हा रस्ता?
अर्जुन अर्जुन ना, अर्जुन अर्जुन नदी.
घंटा आला, घंटा आला गाडी चालवायचा. एवढा ऊन आहे बघा बघा. हे आपल्या फोनवरती राहिले, मस्त पंख्याची हवा खायते बघा. आणि आपल्याला गाडी चालवायचीच आहे.
अरे आम्ही दहा
कोकण नगर रत्नागिरी शहरमधला हा प्रसिद्ध असा कोकण नगर आहे. याच्या पुढे लागेल आपल्याला मारुती मंदिर. राईटलाच रस्ता जाईल तो डायरेक्ट जेटीवरती जाईल आणि लेफ्टला गेला तो डायरेक्ट साळवी स्टॉपला. पावस आमच्या पावसकरांचा हृदय. चला आमचा पावस स्टँड हा इथून लेफ्टला गेलाय, तो आमच्या मठामध्ये गेलाय. गावखडी एक नंबर. हा
पूर्णगड बीच
हा पूर्ण बीच, समोर गावखडी, त्या साईडला गावडे आंबेरे. आणि हाच रस्ता जाईल डायरेक्टली राजापुरात. पुढे आपल्याला लागेल कशेळी, त्यानंतर आडिवरे, त्यानंतर मग आपला देवाचे गोठणे.
गावगाडी.
चला मग पटापट लवकर जाऊन डिलिव्हरी करूया पहिली आपल्या घर सामानाची.
हे बघा, इथे आपल्या गावखडी आहे. भाऊ, कबड्डीची मायभूमी याला म्हटली जाते, कारण आम्ही सुद्धा इथे खेळलेलो आहेत. चला लवकर लवकर जाऊया. आता पोचलो आपण इथे बरोबर आडिवऱ्याच्या इथे. हा पाठीमागे, याच्या पाठीमागे बरोबर हा मंदिर आहे आणि आपला जायचा सरळ. आणि इथे आपला सबस्क्रायबर भाऊ आहे आर्यन. ॲक्च्युली त्याला आता फोन करणार तो पण झाला झाला आहे का मला उशीर झाला आहे, तर त्याच्यामुळे त्याला कॉन्टॅक्ट करू शकत नाही मी. आपल्याला जायचं लवकर. तर चला, हा रस्ता सरळ जाईल राजापूर आणि देवगड. चला इथून बरोबर आपलं लोकेशन बरोबर आता एकोणीस किलोमीटर राहिलं आहे. तर पोचलो मी आता बरोबर देवाच्या गोठण्यात, जिथे आपल्याला गा- आपली गाडी खाली करायला घेतली आहे. बघा, हे दोन काकात आपल्या वाडीतले देवाच्या गोठण्यातले. फायनली आपली गाडी खाली केली. आता जो हा मटेरियल आहे तो जाणार उडपीला. या घरामध्ये आपण सामान खाली केलं आहे या घरामध्ये. आणि हा देवघर घर आहे, देवाचे गोठणे. आणि खाली जो मंदिर आहे तो नवलादेवीचा आहे, म्हणजे आपल्या गाडीवरती जी नाव आहे नवलादेवी त्याचं मंदिर आहे. म्हणजे माझं भाग्य बघा की ह्या गावामध्ये येऊन सुद्धा आपल्या नवलादेवीला भेट झाली. सामान खाली करून देवाच्या गोठ्यात निघालो. थोडासा आरामसुद्धा केला देवाच्या गोठ्यात काकींकडे. आता आता पोचल्याबरोबर मी नाट्यामध्ये आहे. नाटे सागरी पोलीस चौकी. त्यावर आपल्याला जायचं डायरेक्टली. मला रस्ता माहीत नाही पण मी मॅप लावला डायरेक्टली. हा जाईल जैतापूर मार्गे, राजापूरातून बाहेर पडेल मेन रोडला. बघूया रस्ता कुठून बाहेर पडतोय, कारण थोडासा अर्धा जरा आराम करा, जरा फ्रेश वाटलं एकदम. अंघोळ केली तर चला डायरेक्ट गोवा. खूप दिवसांनी चाललो आहे महाराष्ट्राच्या बाहेर, खूप म्हणजे खूप दिवसांनी. चला मग जाऊया, आनंद घेऊया महाराष्ट्राच्या बाहेरचा आणि एन्जॉय करूया. हो हो हो, नाटे नाटे एक नंबर. हा ही नाटे जेटी आहे, एक नंबर. अजून का पाहिजे बाबा, हाच तर खरा स्वर्ग आहे कोकणातला. हो हो हो, तर फायनली आपण मेन रोडला बाहेर पडतोय. हे बघा, राजापूर आहे इथनं बरोबर आठ किलोमीटर, महाबळेश्वर दोनशे चाळीस, कुडाळ ब्याऐंशी राईटला, सावंतवाडी एकशे एक. तर फायनली आपण मेन रोडला हे बघा आलेलो आहे. राईट साईडला आहे पणजी, लेफ्ट साईडला आहे मुंबई. चला राईट मारूया.
कणकवली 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 या ब्रिजच्या खाला बरोबर दोन किलोमीटर आहे कणकवली. पावसाचं वातावरण झालं बघ, एक नंबर क्लायमेट झालंय. असं वाटतं कधी पाऊस पडतोय. माझी गाडी सुद्धा वाट बघते की कधी पाऊस पडते आणि कधी मी भिजते. ओरस एक सुंदर सिटी अशी ओळखली जाणारी. एस टी एवढी स्पीड तर एस टी एवढी बघा, तुम्हाला दाखवतो बघा. फुल स्पीड फुल स्पीड. कोण पकडू शकत ना भाऊ एस टीला, कारण एस टीचे ड्रायव्हर आहेत ना भाई एक नंबर प्रोफेशनल असतात. त्यांचा नाद कोण करू शकत ना. नाद नाद खुळा, एक नंबर ड्रायव्हर. काय म्हणता भावांनो, तिकडे मस्त चालूया. हे बघा चालली बघा चालली बघा लालपरी. नमस्कार कुडाळकरांनो, नमस्कार. संध्याकाळचे बरोबर सव्वा सात झालेत, तरी सुद्धा गाडी थांबायचं नाव घेत नाही, कारण माझे डोळे आता पेंगायला लागले. चला आता आपण मस्त आता बरोबर सावंतवाडीच्या इथे बरोबर पोचलो आहे. चहावर मारू इथे, फ्रेश होऊया, पंधरा एक मिनटं जरा आराम करूया, रेस्ट करूया, लगेच निघूया. चला बाय, चहा वगैरे घेतले आम्ही. हा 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 कंटिन्युअसली गाडी चालवतो कंटिन्युअसली. तर जरा बरा वाटला चहा पिऊन, कारण राजापुरात निघाल्यानंतर काही चहा वगैरे घेतली नव्हती. पाण्याची सुद्धा वाट बघत होते. फायनली पाण्याची बॉटल घेतलेली आहे. आपण निघूया चहा पिऊन मस्त की जरा पाच दहा मिनटं जरा गाडीला सुद्धा आराम देऊया. आता डायरेक्ट नॉनस्टॉप. चेतन सुद्धा थांबणार आहे डायरेक्ट वेरनामध्ये आणि मी सुद्धा. चला चहा वगैरे झालेली आहे. चला चहा वगैरे पिऊन निघालो सावंतवाडीत ना. आता पोचवून बरोबर बांदा बॉर्डरला. ह्या बॉर्डर आहे पाठीमागे आणि टिपी काढतो थांबलेलो. फायनली आपली टिपी निघाली आहे आठशे तीस रुपयाची. चला निघूयात ना, डायरेक्ट जाऊयात आतमध्ये. चला फायनली आपला टिपी झाला, सगळं झाला. फायनली आपण गोव्याच्या स्टेटमध्ये आपण एंटर केलेली आहे. साठ आठशे तीस रुपये आपले घेतले. तीन महिन्याची टिपी आहे. प्रत्येक महिन्याला आपल्याला रिन्यू करायला लागेल. ते रिन्यूअलचे चार्ज चार्जेस फक्त आहेत पन्नास रुपये. तर चला जाऊया वेर्नामध्ये. बनी बरोबर इथनं वेर्ना आहे पंचावन्न किलोमीटर आणि टायमिंग दाखवतो बरोबर दीड तास. ब्रिज टू ब्रिज आहे, मजा येईल जरा गाडी चालवायला. चला चला फायनली आपला Verna M I D C आलेली आहे. आपल्या आपण आपण सर्व्हिस रोडला टाकलेली आहे आणि हा सरळ रस्ता जाईल तो डायरेक्ट कारवारला. आपल्या डायरेक्ट लेफ्ट मारायचा आहे आणि जाऊया पहिला डायरेक्टली ट्रान्सपोर्टच्या इथे, कारण आपल्याला काय ट्रा इथे ट्रा ट्रान्सपोर्टला नंबर नाही लावायचा आहे, पण आपण इथे आराम करायसाठी आपण थांबणार आहे, कारण इथे एम एचच्या गाड्या वगैरे असं भरपूर, तर त्याच्यामुळे इथे टेन्शन नाही झोपायचं वगैरे. चला जाऊया गाडी पार्किंग करूया. तर गाडी लावली पार्किंगला, समोरसुद्धा भरपूर गाड्या आहेत, इथे सुद्धा भरपूर मोठमोठ्या गाड्या आहेत, त्याच्यामुळे इथे सेफ्टी आहे मला असं वाटते. तर आपली इथे चांगली झोप होऊ शकते इकडे. तर विचार केला की आजच्या दिवस इथे थांबूया आणि उद्याचा काय माहीत नाही काय किती किलोमीटर आहे आता इथनं, मी अजून मॅप चेक नाही केला अजून. मला कंपनीने मला त्यांनी <clears throat> लोकेशनसुद्धा टाकलेलं नाही. मला बोलले की उद्या तुला सकाळी लोकेशन टाकतो. आज खूप दम म्हणजे खूप दमलो, प्रमाणाच्या बाहेर दमलो. बरोबर निघालो आपण तीन वाजता शिवडीवरनं, नॉनस्टॉप गाडी चालवली, नॉनस्टॉप, कुठे न थांबता. आणि थांबलो तर थांबलो, प्लस डायरेक्ट आलो राजापूरला, राजापूरला खाली केली आणि ते इथे आलो. आणि आता ॲक्च्युली आता इच्छा नाही अजिबात की परत उडपीला जायची, कारण अजून आपल्याला रूटचा एवढा अंदाज नाही किती टोल असेल, किती डिझेल लागेल. ॲक्च्युली आता आपण डिझेल टाकलेला मुंबईमध्ये पनवेलला फुल टाकी गेलेली चार हजार सातशे रुपयाची, अजूनसुद्धा एक पॉईंट बाकी आहे. म्हणजे अजून इथून बरोबर कर्नाटक स्टेटमध्ये आपली गाडी शंभर टक्के जाईल. म्हणजे आपल्या गाडीने बऱ्यापैकी आपल्याला ॲव्हरेज दिलेला आहे. विचार करतो की ही जी आपली जर्नी आहे ती आपण इथे स्टॉप करूया. आपण एवढा मोठा आपला ब्लॉग होतो आहे, एपिसोडनी आपण तयार करूया ब्लॉग, कारण भरपूर <clears throat> अजून साडेतीनशेचा प्रवासाचा किलोमीटरचा बाकी आहे. पुढचा प्रवास म्हणजे ॲक्च्युली मला रस्त्याचा काय अजून अंदाज नाही, कुठून जायचं आणि कसं काय, किती बॉर्डर वगैरे लागणार. बॉर्डर आपल्याला एक लागणार आहे कारवारची, ते टी पीसुद्धा आपल्याला <clears throat> कर्नाटकची माहीत नाही आपल्याला किती आहे ती, पण ऑनलाईनवरती आपण काढू. तर मग भेटूया लवकरच उद्या मॉर्निंगमध्ये दुसऱ्या एपिसोडमध्ये. चला मग बाय बाय.